ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये आंदर मावळ या ठिकाणी आहेत. आंदर या आंदर मावळ या ठिकाणी जो वीस तारखेला रविवारी जो भव्य दिव्य खेळ रंगला पैठणीचा हा जो कार्यक्रम होणार आहे, हा कार्यक्रम कशा पद्धतीत होणार होणार आहे? महिलांना पूर्ण आंदर मावळ, नाणे मावळ ह्या महिला त्या ठिकाणी एकत्र जमणार आहेत. प्रत्येक गावातील महिला, त्यांना पहिल्यांदाच असा खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम बघायला भेटणार आहे. आपण आणि जो कार्य ज्यांनी कार्यक्रम ठेवला आहे निवृत्ती भाऊ ठाकर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आता ते उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कार्यक्रमाची रूपरेषा कसा असणार आहे, काय तुम्ही नियोजन केले, त्या कार्यक्रमामध्ये कोण कोण असणार आहे, काय पूर्ण तुमच्या काम कार्यक्रमाची रूपरेषा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव निवृत्ती जनार्दन ठाकर, राहणार नागातली मावळ. आम्ही लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान स्त्री शक्तीचा खेळ रंगला पैठणीचा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व म्हणजे आंधळमावळ असेल, नाणेमावळ असेल, या सर्व ज्या सहभागी महिला आहेत त्यांच्यासाठी आकर्षक भेटवस्तू आम्ही ठेवलेली आहे. तसेच याच्यामध्ये सात क्रमांक आम्ही ठेवले आहेत. प्रथम क्रमांक स्कूटी आहे, होंडा ॲक्टिवा, द्वितीय क्रमांक फ्रीज आहे, तृतीय क्रमांक वॉशिंग मशीन आहे, चौ चतुर्थ क्रमांक एल ई डी टी व्ही आहे, पाचवा क्रमांक कूलर आहे, सहावा क्रमांक इलेक्ट्रिक केटली आहे आणि सातवा क्रमांक इलेक्ट्रिक ओव्हन आहे. असे आम्ही सात क्रमांक या ठिकाणी ठेवले. तसेच त्याच्याबरोबर
खूप छान तुम्ही म्हणजे महिलांसाठी म्हणजे असं भेटवस्तू ठेवलेल्या आहेत त्या, आणि एक तर त्यांच्या घरगुती वस्तू तुम्ही हे केलेल्या आहेत त्या, म्हणजे ज्याच्या बक्षीस आहे त्यांना सात बक्षिसं तुम्ही ठेवले आहेत. अजून काय सांगू शकता?
तसंच <clears throat> त्यांच्यासाठी प्रमुख आकर्षण म्हणून त्या ठिकाणी बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि वेड लागलं प्रेमाचं या मालिकेतील अभिनेत्री पूजा बिरारी उर्फ मंजिरी यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
अजून तुम्ही म्हणजे मावळ तालुक्यामध्ये चर्चा आहे विमानाने महिलांना प्रवास करणार, पहिल विमानाने महिलांना प्रवास करणार, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे काय त्या त्याचं म्हणजे हे काय त्यांचं म्हणजे नेमकं कारण काय विमानाने तुम्ही महिलांना प्रवास करणार म्हणजे?
त्याच्यामध्ये आम्ही लकी ड्रॉमध्ये पहिल्या दहा महिलांसाठी आम्ही विमानाने पुणे ते पुणे ते अयोध्या असं त्यांच्यासाठी एक काहीतरी वेगळं विमानाने त्या जाऊन यावा सर्वसामान्य
म्हणजे जो लकी ड्रॉ म्हणजे पूर्ण महिलांचे तुम्ही चिठ्ठ्या जमा करणार आणि त्याच्यामधून निवडून ज्या दहा महिला म्हणजे त्यांची नावं डिक्लेअर करतील त्याच महिलांना तुम्ही म्हणजे अयोध्येला राम मंदिर या ठिकाणी नेणार आहे, ते पण विमानातून.
त्याच्यामधनं. हो.
अजून काय सांगू शकता तुम्ही?
अजून माझी हीच सर्व आंध्रमाव नाणेमावातील महिलांना विनंती राहील की सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा सर्वांनी. आणि हा कार्यक्रम वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार दिनांक वडेश्वर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांनी येऊन
आणि किती ते किती वाजता म्हणजे
हा कार्यक्रम आम्ही सहा ते दहा असा आम्ही वेळ ठेवलेला आहे या कार्यक्रमाचा.
सायंकाळी सहा ते दहा वडेश्वर या ठिकाणी सायंकाळी सहा ते दहा हा खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. महिलांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. निवृत्ती भाऊ ठाकर आपल्याला सा म्हणजे आवाहन करतात ते महिलांना, काय सांगू शकता तुम्ही?
माझं तर हेच राहील की सर्व महिलांनी यावे सर्व आणि प्रत्येक गावातून नेण्यासाठी गाडीची सोय आम्ही केलेली आहे सायंकाळी प्रत्येक गावातून.
म्हणजे मेन कारण म्हणजे प्रत्येक गाव गावात महिलांसाठी आणण्यासाठी व सोडण्यासाठी त्यांनी ती व्यवस्था केली आहे गाडींची. महिलांना म्हणजे जेवणाची पण त्यांनी सोय केलेली आहे, जेवणाची, नेण्याची, आणण्याची सोय केली आहे. महिलांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. महिलांना तुम्ही फक्त आवाहन करा येण्यासाठी.
आव्हान तर तेच आहे की माझ्या सर्व माता भगिनींनी सर्वांनी रविवारी वीस तारखेला सर्वांनी वडेश्वर येथे उपस्थित राहावे हीच विनंती आहे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. Baramati live Dnyaneshwar Waghmare.